आर्टिकल 39A हा काय म्हणतो? Equal justice and free legal aid. Equal justice आणि फ्री लिगल एड मध्ये मी सांगितलं होतं तुम्हाला, कुलभूषण जाधवच्या केसमध्ये जेव्हा तो अरेस्ट करण्यात आला, त्याला आपण काय दिलं होतं? सरकारी वकील दिला होता की हा तुझा वकील आहे आणि हा तुझ्याकडनं भांडेल. म्हणजे की खूप एक डेव्हलप्ड नेशनची, एक मॅच्युअर नेशनची मी म्हणते की रिकॉग्निशन आहे की आपण फेअरली ट्रीटमेंट देत आहोत. मग ते मॅटर नाही करत की जर तो आपला इनेमी जरी असेल तरी पण त्याला आपण काय देतो? फेअर ट्रीटमेंट देत आहोत. तर हा प्रोव्हिजन आपल्याला डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल आहे की इक्वल जस्टिस असायला पाहिजे आणि फ्री लिगल एड भेटेल. असा जो व्यक्ती जो स्वतःसाठी वकील हायर नाही करू शकत, त्याच्याकडे नाही आहेत तितके पैसे, तर गव्हर्नमेंट त्याला काय देईल? स्वतःचा वकील देईल. गव्हर्नमेंटच्या साईडनी त्याच्यासाठी केस लढल्या जाईल. आणि ऍट the same time खूप सारे लोक असं असतात की कोर्टापर्यंत याच्यासाठी नाही जात, कारण त्यांना माहिती आहे कोर्टाच्या चकरा आणि मग ते वकिलांच्या फीज इतक्या असतात की नाही तर तशी गोष्ट झाली पण आपलेच पैसे त्याच्यामध्ये जातील आणि मग आपण जर कोर्टाच्या चकरा मारत राहणार तर मग आपण डेली आपले वेजेस जे आहेत, आपण कामालाच नाही जाणार तर पैसे कुठून येणार ना? साधी गोष्ट आहे. फक्त या सगळ्या कारणांमुळे कोणाला जस्टिस भेटत नाही असं नाही व्हायला पाहिजे. म्हणून हा जो आर्टिकल आहे 39A हा इन्सर्ट करण्यात आला. इक्वल जस्टिस भेटेल आणि फ्री लिगल एड भेटेल प्रत्येकाला.